नमस्कार मंडळी, Gold Age Gyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे, आपलं पोट फक्त अरबट चरबट खाल्ल्यानंच बिघडत नाही, तर त्यामागे असतात काही मानसशास्त्रीय कारणं देखील. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की पोट बिघडायचं कारण फक्त आपण काल खाल्लेली पावभाजी, बटाटेवडा, मिसळ इतकंच असावं. पण खरं सांगू का, आपलं पोट इतकं सध्या नाजूक झालंय की शब्द, भावना, आठवणी हे सगळंही त्याला झेपेनासं झालंय. जसा आपल्या मनावर परिणाम होतो तसाच आपल्या पोटावर देखील होतो. कारण आता वय वाढलंय, शरीर आणि मन दोन्ही अधिक संवेदनशील झालंय. काय आहेत ही शास्त्रीय कारणं? तर पहिलं आहे तीव्र ताण, म्हणजे क्रॉनिक स्ट्रेस. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर तीव्र ताण म्हणजे शरीर आणि मनावर दीर्घकाळ प्रचंड दबाव राहणं. हा ताण सतत घरच्यांबद्दलची काळजी, आपल्या आरोग्याची चिंता, आर्थिक असुरक्षा किंवा एकटेपणातून निर्माण होतो. हा ताण मग फक्त मनात राहत नाही, तर तो पोटावरही थेट परिणाम करतो. वैज्ञानिक कारणमीमांसा केल्यावर असं लक्षात आलं की आपल्या शरीरात मेंदू आणि पोटाचं गट ब्रेन ॲक्सिस नावाचं एक तंत्र आहे. जेव्हा आपण तणावात असतो तेव्हा मेंदू कॉर्टिसॉल नावाचं स्ट्रेस हार्मोन, तणाव संप्रेरक निर्माण करतो. कॉर्टिसॉल वाढला की पचनसंस्था थांबते, रक्तप्रवाह वेगळ्या दिशेने जातो आणि पचन तात्पुरतं थांबतं किंवा बिघडतं. असा नियमित तणाव आपल्यावरती असेल तर त्यामुळे काय काय होतं, तर ॲसिडिटी, पोटात जळजळ, बद्धकोष्ठता, gas, irritable bowel syndrome, I B S अशा प्रकारचे विकार उद्भवू लागतात. खरंच हे असं का घडतं? तर आपण रोजच्या जीवनामध्ये सून तोंडासमोरून गेली, बोलली नाही, हा मनात ताण साठून राहिला. त्या रात्री मी चिडलो, त्यामुळे जेवलो नाही, सकाळी ॲसिडिटी उसळली, मग दोन दिवस पोट बिघडलं. हे फक्त त्या अन्नामुळं झालं नाही, तर त्या न बोललेल्या तणावामुळं. संशोधन काय सांगतं? अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनच्या अभ्यासात सांगितलंय की दीर्घकालीन तणाव हा पचन विकारांना चालना देतो. हार्वर्ड मेडिकल स्कूलचा अभ्यास म्हणतो, तणावामुळे जठरातील आम्लनिर्मिती वाढते आणि त्यामुळे ॲसिड रिफ्लक्स व गॅस तयार होतो. काही प्रकरणामध्ये आतड्यांची जी नैसर्गिक हालचाल चालू असते ती देखील बंद पडते.
मग तुम्ही म्हणाल काय करावं याच्यावर, काय उपाय आहेत? तर उपाय अगदी सहज आहेत. पहिला आहे श्वासोच्छवासाचा सराव, डीप ब्रीदिंग. रोज पाच ते दहा मिनटं अनुलोम विलोम करा, भ्रामरी प्राणायाम करा, मेंदू शांत होतो आणि पचन सुधारतं. हास्ययोग किंवा विनोदी गोष्टी वाचणं किंवा विनोदी कथा पाहणं, सिरियल पाहणं. हसल्यानं ऑक्सिटोसिन आणि सेरोटोनिन वाढतात, जे आपलं पचन सुधारण्यास मदत करतात. तिसरा सगळ्यात सोपा आणि फार इफेक्टिव्ह उपाय आहे ते म्हणजे चालणं. जेवल्यानंतर किंवा दिवसभरात दोन ते तीन वेळा दहा दहा पंधरा मिनटं हळूहळू फिरल्यानं आपोआप ताण कमी होतो, आपल्या डोक्यातल्या विचारांची जी काय काहूर माजलेलं असतं ते कमी होतं आणि पचनाला चालना मिळते. चौथा आपल्या सगळ्यांचा एक फेवरेट उपाय आहे गप्पा मारायचा, संवाद वाढवायचा. रोज कुणाशी तरी बोलण्याने तणाव निघून जा जाऊ शकतो आणि तणाव काढण्याचं हे सर्वात सोपं आणि फ्री औषध आहे. त्यामुळे मित्रांनो, तणावाची जागा मेंदूत असली तरी त्रास मात्र पोटाला होतो. म्हणून जेवणात ताज्या भाज्यांचं प्रमाण वाढवा, पण मनात ताज्या विचारांचंही प्रमाण वाढवा, कारण मोकळं मन बरोबर हलकं पोट. दुसरं शास्त्रीय कारण आहे पोट बिघडण्यामागचं, ते म्हणजे दडपलेली भावना, रिप्रेस्ड इमोशन्स. आपल्या मनात राग, दुःख, निराशा, अपमान आणि आशा निराशेचे भाव असतात, पण आपण ते व्यक्त करत नाही, न बोलता गिळून टाकतो. आणि हे गिळणं म्हणजे शाब्दिक नाही, हे भावनांचं गिळणं असतं. आणि हे सगळं जाऊन बसतं कुठे? पोटात. वैज्ञानिक कारणमीमांसा केल्यावरती लक्षात आलं की आपल्या शरीरात असलेल्या त्या गट ब्रेन ॲक्सिस नावाचं जे जैवरासायनिक नातं असतं, तर त्यामध्ये आपण या भावना जर व्यक्त न केल्या गेल्या तर मेंदू त्या संकट म्हणून स्वीकारतो. त्यामुळे ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम सतत ॲक्टिव्ह राहते आणि आतड्यांचं नैसर्गिक हालचालीचं चक्र बिघडतं. हे शरीरात chronic inflammation, gas, irritable bowel syndrome, अपचन यांना आमंत्रण देतं. थोडक्यात, ज्या भावना आपण व्यक्त करत नाही त्यामुळं आपलं पचन बिघडतं. याचं आपण एक उदाहरण घेऊ शकतो की कुणी आपलं म्हणणं ऐकलं नाही किंवा काहीतरी कुणी नातवाचा वाढदिवस विसरला किंवा आपला नातेवाईक आपला सतत अपमान करतो पण आपण काहीही बोलत नाही, आता वय झालंय म्हणून गप्प बसतो. मग दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला आवर्जून अपचन, पोट दुखणं आणि झोपेतून थकल्यासारखं होऊन उठणं हे सगळं नुसतंच खाल्लेल्या अन्नामुळे नसतं.
संशोधन काय सांगतं? तर जॉन हॉपकिन्स मेडिसिनचा अभ्यास सांगतो की unexpressed emotions are stored physically in the body, especially in the gut. म्हणजे या आपण न बोललेल्या भावना ज्या आपल्याच मनात आपण ठेवल्या, दाबून ठेवल्या, त्या कुठे राहतात, कुठे स्टोअर होतात शरीरामध्ये, तर पोटामध्ये. सायकोसोमॅटिक मेडिसिन जर्नलमधील अभ्यासातून देखील असं दिसून आलं आहे की जे लोक सतत भावना दडपतात त्यांना acid reflux, acidity, I B S आणि कोलायटिससारखे विकार अधिक प्रमाणात होतात. काय लक्षणं आहेत बरं या सगळ्याची? तर सारखी गॅसची तक्रार होणं, जेवल्यावर लगेच पोट फुगणं, सकाळी उठल्यावर जी नॅचरली आपल्याला भूक लागलेली असते तशी भूक न लागणं, कोरडं पडणं तोंड, जळजळ होणं, चिडचिड होणं. यावर उपाय काय? तर या भावना पचवू नका, साठवू नका, त्या मोकळ्या करा, बोलून दाखवा, घरच्यांशी प्रेमाने संवाद साधा, जे त्रासदायक वाटतं ते मोकळेपणाने सांगा. संवाद टळल्यानेच भावना आत साठतात. दुसरा उपाय आपण करू शकतो की आपण लिहून मोकळं व्हायचं. एक वही ठेवा, त्यात रोज मनातलं जे काही येतंय, राग आहे, लोभ आहे, सगळं काही लिहून ठेवा. आज मी नाराज आहे कारण, आज मला राग आला कारण, कारण हे पण एक व्यक्त होणं असतं, मोकळं होणं असतं. तिसरा प्रकार आहे अभिव्यक्तीचे मार्ग शोधा. चित्र काढा, गाणी ऐका, भजनं गा, बागकाम करा, कसल्या तरी छंदामध्ये स्वतःला गुंतवून घ्या. हे पण त्या नको असलेल्या निगेटिव्ह भावनांमधून बाहेर पडण्याचे मार्ग आहेत. चौथा सगळ्यात आपला धर्म आपल्या जो शिकवतो कायमच, क्षमा करा, विसरायला शिका. क्षमा केली की शरीरही हलकं होतं. माफ करणं म्हणजे दुसऱ्यासाठी नाही तर ते आपल्या आरोग्यासाठी गरजेचं असतं, हे मात्र ध्यानात ठेवा. दडपलेल्या भावना ही अदृश्य विष आहेत, त्या बोलून व्यक्त केल्या तरच हे शरीरातलं विष काढलं जातं. म्हणून आजपासून मनात काही असेल तर मनाशीच नका बोलू, आपल्या माणसांशी बोला. तिसरं शास्त्रीय कारण आहे निराशा आणि आत्मविमर्श, म्हणजे over thinking, depression and over thinking. काय उरलंय आता हे वाक्य पोटासाठी जहर ठरतं. मन गढूळ असेल तर पोट कसं बरं स्वच्छ राहील? सोप्या भाषेत समजून घ्यायचं झालं तर निराशा म्हणजे आता काहीही उरलेलं नाही, आता मी कुणाला उपयोगाचा नाही अशी भावना. आत्मविमर्श म्हणजे ओव्हर थिंकिंग, एखाद्या गोष्टीवर सतत विचार करत राहणं, पुन्हा पुन्हा तेच आठवणं, मनानं त्यावर चर्चा करत बसणं, या दोन्ही गोष्टी आपल्या मनाला चांगलंच थकवतात आणि थकलं मन बरोबर विस्कळीत पचन.
वैज्ञानिक कारणमीमांसा करता असं लक्षात आलं, आपल्या पचनसंस्थेवर मूड, भावना आणि विचारांचा थेट परिणाम होतो. गट ब्रेन ॲक्सिस हे संप्रेषण तंत्र मनातील निराशा आतड्यांपर्यंत पोहोचवतं. निराशा असल्यास सेरोटोनिनची पातळी घटते, जी पचनासाठी अत्यंत आवश्यक आहे. सतत विचार, आत्मगिल्ट, चिंता यामुळं शरीरात सतत तणावाची परिस्थिती राहते, ज्यामुळे पोटात गॅस, बद्धकोष्ठता, भूक मंदावणं, पचायला वेळ लागणं असे त्रास उद्भवतात. उदाहरण द्यायचं झालं तर आपण असा सतत विचार करतो, सगळे आपापल्या विश्वात व्यस्त आहेत, आता आपल्याकडं कोणाचं लक्ष नाही, आपण एकटे निरुपयोगी झालोय. आणि हे विचारच जेवणावर परिणाम करत आहेत. जेवतोय पण चव नाही, झोपतोय पण पोट जड वाटतंय. संशोधन काय सांगतं तर हार्वर्ड हेल्थ पब्लिशिंगच्या अहवालानुसार depression causes loss of appetite or excessive eating, both leading to indigestion. म्हणजे डिप्रेशनमुळं एकतर आपली भूकच जाते किंवा आपण जास्त खायला लागतो आणि या दोन्हीचं पर्यावसान हे अपचनात होतं. The American journal of सायकॅट्रीच्या अभ्यासात असं आढळून आलं आहे की overthinking triggers irritable bowel syndrome in senior citizens. म्हणजे खूप विचार करणं, एखाद्या गोष्टीवरती दिवसेंदिवस विचार करत राहणं, ह्याच्यामुळे पण हा I B S नावाचा आजाराला आपण आमंत्रण देऊ शकतो. गट या वैद्यकीय नियतकालिकात लिहिलं आहे, दुखावलेलं मन आपल्या आतड्यांपर्यंत पोहोचतं आणि मग त्याचं संतुलन बिघडवतं. ओळखण्याजोगे संकेत काय आहेत किंवा लक्षणं काय आहेत तर अन्न खाल्ल्यावरही भूक न लागण्यासारखं वाटणं, न म्हणजे अन्न खाल्ल्यावर आपण अपचन होतंय आणि पचत नाही आहे असं वाटणं, दिवसातून एकदाही छान वाटतंय असं न वाटणं, शरीर थकल्यासारखं वाटणं पण झोप पूर्ण होणं अपूर्ण राहणं, पोटात सतत गाठ किंवा फुगवट्यासारखं वाटणं. तर उपाय काय आहेत तर पोटाशी मैत्री करूयात, सकाळचा दिनक्रम ठरवूया, रोज ठराविक वेळी उठणं, हलका व्यायाम, सूर्यप्रकाशात बसणं यामुळं सेरोटॉनिन वाढतो आणि आपला मूड सुधारतो. कृतज्ञतेची एक वही ठेवूयात, दररोज रात्री त्यात तीन गोष्टी लिहा, आज काय चांगलं झालं. यामुळं आपलं आत्मपरीक्षक सकारात्मक होतं. ध्यान आणि कल्पना चित्रण. डोळे बंद करून पाच मिनटं सकारात्मक क्षण डोळ्यांसमोर आणा. नातवंडांचं हसू, एखादा सुंदर प्रवास, एखादं समाधानकारक काम. पुन्हा एकदा अभिव्यक्ती करूयात. जी भावना मनात फिरत आहे ती कुणाला तरी आपल्या विश्वासू व्यक्तीला सांगा किंवा गाणं गा, लेखन करा, वाचन करा, भजन गा. यामधून ती दडपलेली भावना बाहेर काढूया.
निराशा निराश मनाचं पोट हे नेहमी जड असतं आणि उत्साही मनाचं पोट हलकं, समाधानकारक असतं. म्हणून पोटावर उपाय करण्याआधी मनावर प्रेम करा, स्वतःला दोष देणं थांबवा आणि जीवनाकडं अन्नासारखंच स्वीकाराच्या भावनेने बघा. चौथं कारण आहे एकटेपणा आणि संवादाचा अभाव. चहा हातात आहे पण गप्पा मारायला कोणी नाही, मग पोटसुद्धा रुजतं. संवादाचा अभाव मेंदूत सेरोटोनिनची कमतरता निर्माण करतो आणि ज्यामुळं आपलं पचन बिघडतं. ज्येष्ठ नागरिकांमध्ये बद्धकोष्ठता आणि भूक मंदावण्याचं हे एक महत्त्वाचं कारण आहे. याच्यावरती उपाय काय? तर नातेवाईक, शेजारी, मित्र यांच्याशी दररोज ठरवून तुम्ही गप्पा मारा. ऑनलाईन कीर्तन, कट्टा, झूम, योगा या कसल्या तरी फिजिकल ॲक्टिव्हिटीमध्ये सामील व्हा. पाचवं कारण आहे अनिश्चितता किंवा भीती, फिअर अँड अनसर्टेनिटी. भविष्यात काय होईल या भीतीनं आपण आपलं पोट आजच बिघडवून घेतो. ज्येष्ठ वयात सर्वात मोठा शत्रू असतो अनिश्चितता. आपल्याला कोण सांभाळेल, कोणी फोन उचलेल का इमर्जन्सीच्या वेळी, हॉस्पिटलमध्ये गेलो तर काय होईल, आपल्याकडे जी सेव्हिंग्ज आहेत ते पुरतील का, हे सगळे प्रश्न मनात खोल जाऊन बसतात आणि मग ते थेट पोटावर परिणाम करतात. वैज्ञानिक कारणमीमांसा करता असं लक्षात आलं, जेव्हा माणूस सतत भीतीच्या किंवा अनिश्चिततेच्या भावनेत असतो तेव्हा मेंदू सतत फाईट ऑर फ्लाईट या मोडमध्ये राहतो. यामुळं शरीरात कॉर्टिसॉल आणि ॲड्रेनलिन ही संप्रेरकं वाढतात आणि ही वाढ पचनसंस्थेच्या नैसर्गिक हालचालींना अडथळा आणते. परिणामी अपचन, गॅस, भूक मंदावणं, पोट फुगणं, ॲसिडिटी. गेल्या महिन्यात शेजारचे जोशी काका हॉस्पिटलमध्ये गेले, पण मुलगा वेळेवर पोहोचला नाही आणि आपण जर असंच पडून राहिलो तर मग आपल्याला कोण पाहिल? ही सततची भीती आणि मनात चाललेलं युद्ध, आणि याच युद्धात हरते ती आपली पचनसंस्था. संशोधन काय सांगतं? हार्वर्ड मेडिकल स्कूलचा अभ्यास सांगतो की uncertainty causes persistent anxiety which negatively affects digestion. म्हणजे अनसर्टन्टी, अनिश्चिततेमुळे आपल्याला कायम एक चिंता लागून राहते आणि त्याचा परिणाम आपल्या पचन शक्तीवर होतो. जर्नल ऑफ न्यूरोगॅस्ट्रोएंट्रॉलॉजी अँड म मॉटिलिटीच्या स संशोधनानुसार older adults with fear based thoughts have higher rates of I B S. म्हणजे सिनियर सिटीजन, ज्येष्ठ नागरिक ज्यांच्यामध्ये असे भीतीदायक विचार कायम मनात घर करून असतात त्यांना इरिटेबल बाउल सिंड्रोम हा रोग जडतोच जडतो. थोडक्यात what if या प्रश्नानं शरीरात गोंधळ उडवतो, पण आतडी आपलं नीट काम करत नाहीत किंवा त्यांचं काम बिघडून ठेवतो आपण. ओळखण्याजोगे संकेत किंवा लक्षणं काय आहेत, तर काहीतरी सतत वाईट होईल असं सतत वाटणं, पोट सतत जड वाटणं, गच्च वाटणं, गॅस, जळजळ अगदी नॉर्मल जेवणानंतरही होणं, दिवसभर पचन न होणं, पोट साफ न होणं. याच्यावरचे उपाय आहेत तर भीतीला सामोरं जा, पोटाशी संवाद करा, भविष्य ठरवण्याचा भ्रम सोडूया. काय होईल हा प्रश्न नको, त्याऐवजी आज काय करू शकतो यावर लक्ष केंद्रित करा. एक इमर्जन्सी प्लॅन तयार ठेवा. डॉक्टरांचे नंबर, हॉस्पिटल, नातेवाईकांची माहिती, थोडे पैसे हे सगळं एका फाईलमध्ये ठेवलं तर मन शांत राहतं आणि आपल्या बॅक ऑफ the mind एक आपल्याकडे प्लॅन आहे ह्या नुसत्या खात्रीने पण आपलं मन शांत होतं. प्रार्थना, ध्यान, श्वसन, प्राणायाम असेल, अनुलोम विलोम असेल, उज्जाई असेल, संध्याकाळचं ध्यान असेल, एखाद्या देवळात जाणं असेल, यानं भीतीचं मानसिक शमन होतं. संवाद वाढवूया. भीती बोललं की कमी होते हे आपण कायम जाणतोच. नातवंडांशी, मित्रांशी, शेजाऱ्यांशी रोज संवाद ठेवा आणि काहीतरी असं एकदम गहन विषयावरती चर्चा केली पाहिजे असं काही नाही आहे. दैनंदिन जीवनातल्या साध्या साध्या गोष्टींवरती आपण संवाद ठेवू शकतो, वाढवू शकतो. श्रद्धा आणि स्वीकार. काही गोष्टी आपल्या हातात नाहीत हे मान्य करणं ही मानसिक शक्ती आहे हे लक्षात घ्या आणि ती आपल्या पोटालाही बळकटी देते. त्यामुळे भीती ही पचनसंस्थेची नंबर एकची शत्रू आहे. भीतीमुळे शरीर रक्षा मोडमध्ये जातं आणि पचन थांबतं. म्हणून काय होईल या प्रश्नाचं उत्तर शोधण्याऐवजी आज काय चांगलं करता येईल यावर लक्ष केंद्रित करूया. मग मनही हलकं आणि पोटही शांत. मंडळी, आपलं पोट हे फक्त अन्नानं भरत नाही तर भावना, विचार, चिंता आणि स्मृतींनीही भरतं. वय वाढतं तसं शरीर बदलतं, पण आपल्या मनाशी मनाचं पोटाशी असलेलं नातं मात्र अधिक जिव्हाळ्याचं होतं. म्हणून आजपासून फक्त काय खाल्लं यावर लक्ष न देता कसं वाटतंय, म्हणजे मनाला कसं वाटतंय, आपल्याला कसं वाटतंय यावरही लक्ष द्या. मन शांत असेल, भावना मोकळ्या असतील, भीती नसेल तर पचनही सुरळीत चालेल आणि जीवन अधिक सहजतेने जगता येईल. शेवटी लक्षात ठेवा, हसत खेळत जगणं हाच आरोग्याचा सर्वात मोठा उपाय आहे. आपलं मन जर खिन्न असेल तर पोट कधीच हसत नाही आणि जर मन आनंदी असेल तर पोट खाल्लेलं सगळं पचवू शकतं. त्यामुळे आजपासून फक्त तोंडानं खाणं पुरे, आता मनाने आनंद घेणंही सुरू करूया.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास नक्की लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा. आपली जी काही प्रतिक्रिया, अनुभव असेल ती आवर्जून कमेंट करून सांगा. आणि आपण जर Gold Age Gyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका इंटरेस्टिंग नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.